नमस्कार, I CON टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता शासकीय बिल्डिंगमध्ये आहोत. कृषी डिपार्टमेंट आहे या ठिकाणी आणि टप्पा क्रमांक 3 म्हटलं जातं याला, बरोबर आहे का? आणि या ठिकाणी आल्यानंतर जस्ट आपण टॉयलेटसाठी जायचं होतं म्हणून या ठिकाणी आलो आणि दरवाजा उघडला तर आपण बघू शकता या ठिकाणी काय अवस्था आहे ती. अतिशय दुर्गंधीयुक्त असं वातावरण या ठिकाणी, हा कचरा पडलेला आहे आणि काय बोलावं तेच कळत नाही आहे या ठिकाणी की इथं काय काय पडलेलं आहे आणि मी काय काय सांगायला पाहिजे असं इथं तेच समजत नाही आहे. तुम्हीच आता या व्हिडिओ क्लिपमध्ये बघू शकतात. आणि ही जी अवस्था आहे ही मागच्या 10 वर्षापासून आहे. एक शासकीय बिल्डिंग आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये त्यांच्या स्वतःचं जिथं विविध डिपार्टमेंट आहेत, 13 वेगवेगळे डिपार्टमेंट या ठिकाणी येतात आणि त्यांच्यासाठी वापरण्यात आलेलं हे स्वच्छतागृह, याला स्वच्छतागृह म्हणायचं तरी कसं? विशेष म्हणजे या टॉयलेटसाठी संबंधित जे काही डिपार्टमेंट असतील या मजल्यावर ते वर्षाला 4000 रुपये साफसफाई चार्ज देत असतात आणि असं याला 10 वर्ष झालेत. म्हणजे हा जो शौचालय आहे, हा जो टॉयलेट आहे, हा यूजमध्येच नाही आहे गेल्या 10 वर्षापासून. हा मेनसाठी आहे, पुरुषांसाठी आहे आणि अशीच काही अवस्था लेडीज बाथरूमची देखील आहे. आपण ते देखील बघून घेऊया एक वेळेस. इथूनच जस्ट आपण थोडंसं पुढे गेलं की एक गेट लागतं, त्या ठिकाणी लिहिलेलं आहे महिलांसाठी. आणि इथं जर आपण बघितलं, आपण डायरेक्ट आज जाणार नाही आहे, मात्र तुम्ही इथून बघू शकतात की सर्वकडे पाणी पडलेलं आहे आणि आत जाण्यासाठी काही स्टाईल ठेवलेले आहेत, म्हणजे जेणेकरून पाणी असल्यामुळे त्या ठिकाणी पाय सरकण्याची भीती आहे. म्हणजे हे देखील दुरावस्था या ठिकाणी दिसत आहे. आणि याच पद्धतीने जर आपण या बाजूला आलं आणि इथं दोन डिपार्टमेंट आहे कुशीचे, आत येताच खेपी आपल्याला हा एक सुंदर नजारा मिळतो पाहायला. इथं पहिले नळ होता एक, आता तो नाही आहे आणि सर्वीकडे थुंकून थुंकून अक्षरशः व्हाईटची रेड कार्पेट या ठिकाणी झालेली आहे, रेड स्टाईल झालेली आहे आणि अतिशय घाण दुर्गंधीयुक्त वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.